नमस्कार, मी रोहिणी संजय अग्निहोत्री, राहणार पुणे. आता माझी स्वरचित कविता सादर करीत आहे. कवितेचे नाव आहे सांसारिक कोडे. पत्नी म्हणते पतीला, पत्नी म्हणते पतीला, सांग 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 तुझ्या मनातले सांग, सांग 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 तुझ्या मनातले सांग, लागत नाही मला तुझ्या मनाचा रे थांग, लागत नाही मला तुझ्या मनाचा रे थांग. गुजगोष्टी तू कधी करतच नाही, गुजगोष्टी तू कधी करतच नाही, गप्पा गोष्टी तर तुला माहीतच नाही, गप्पा गोष्टी तर तुला माहीतच नाही. पेपर वाचन टी व्हीतच तुझा सगळा वेळ जातो, पेपर वाचन टी व्हीतच तुझा सगळा वेळ जातो, माझ्या संगे बोलण्या तुला थोडाही वेळ नसतो, माझ्या संगे बोलण्या तुला थोडाही वेळ नसतो. संगणक आणि फेसबुक जोडीला आले आहेत आता, संगणक आणि फेसबुक जोडीला आले आहेत आता, इंटरनेट आणि तेच आहेत सगळ्या गोष्टीचे करता करविता, इंटरनेट आणि तेच आहेत सगळ्या गोष्टींचे करता करविता. अबोल अबोल राहून कधी संसार होत असतो, अबोल अबोल राहून कधी संसार होत असतो. भांड्याला भांडे लागण्यात एक वेगळाच मजा असतो, भांड्याला भांडे लागण्यात एक वेगळाच मजा असतो. सगळ्यात जगातील सगळी जोडपी अशीच का वागतात, जगातील सगळी जोडपी अशीच का वागतात, प्रश्नचिन्ह माझ्यापुढे निर्माण करून जातात, प्रश्नचिन्ह माझ्यापुढे निर्माण करून जातात. असे वागायचे असते तरी लग्न का करतात, असे वागायचे असते तरी लग्न का करतात. तरीही जन्मभर एकमेकांच्या साथ संगतीत रमतात, तरीही जन्मभर एकमेकांच्या साथ संगतीत रमतात. मैत्रिणींच्या घोळक्यात पत्नी म्हणते, मैत्रिणींच्या घोळक्यात पत्नी म्हणते, पाच वाजलेत ऑफिस सुटून हे घरी आले असतील गडे, पाच वाजलेत ऑफिस सुटून हे घरी आले असतील गडे, मला मात्र सुटत नाही संसाराचे कोडे, मला मात्र सुटत नाही संसाराचे कोडे. धन्यवाद.